तर पाटलांच्या वाड्यामध्ये आता चाललेलो आहे. चला तर मग मित्रांनो, तर आपण पाहू शकता समोर तुळस वृंदावन आणि पाटलांची सून तुळशीला पाणी घालत आहे. हे अंडे वगैरे आहेत मित्रांनो आणि पित्तळ आलू तांब्याचं सर्व इथे अंडे वगैरे आहेत. अशा पद्धतीने सर्व जुन्या सर्व गोष्टी घरात ज्या असायच्या त्या सर्व आपण पाहू शकता. तांब्याची वाटी, कप, तांबे, चमच, समया इत्यादी सर्व म्हणजे पेटी वगैरे आहेत, आपण पाहू शकता पूर्ण. आणि ही मांडणी आहे मित्रांनो, जुन्या कालामध्ये अशी असायचे पहिले मांडणी, जे आता आपण स्टीलमध्ये किंवा आपण ह्याच्यामध्ये वापरतो लोखंडी, तशा पद्धतीने. तर खरंच पाटलांचा वाडा म्हणजे असा पाटलांच्या वाड्याप्रमाणेच आहे. आणि हे काय आहे,
बैलाच्या गळ्यातले
हे बैलांच्या गालातल्या घुंगरू आहे.
घुंगरू.
आणि हे पंत्या म्हणजे जसं आता आपण लाईट तसं पहिले अशा पंत्या लावल्या ज्या कोनेऱ्या बोलतात त्या कोनेऱ्या होत्या. आणि हे सर्व अडिक्त वगैरे सर्व जे सुपार वगैरे असे प्रत्येक वेगवेगळे आहेत मित्रांनो, पाहू शकता.
आळीकेता.
तर गदा वगैरे, ताल इत्यादी काही आपल्याला त्याची नावं आपल्याला माहिती नाही, चिपल्या वगैरे आहेत. आणि हे आपले करंज्या वगैरे बनवायच्या ते सुद्धा आपल्याला इथे सर्व पाहायला मिळते. सर्व आपल्याला स्टीलमध्ये नाही, अल्युमिनियम आणि तांब्यामध्ये आहे. तर हे आपले पाटील आहेत, ह्या पाटली नाहीत आपल्या.
पाटील. तिकडं
तर खरंच म्हणजे असं वाटतंय की त्यावेळी जे पाटल होते त्या पद्धतीने आता त्यांच्याशी भेट झालेली आहे आणि त्यांचे संवाद होते मित्रांनो, असं वाटत आहे खरंच म्हणजे. तर खरंच मला तर खूपच मस्त म्हणजे मजेशीरच वाटलं ते. आणि त्याच म्हणजे शिवकालीन खेडेगावमध्ये जसं आता आहे त्या म्हणजे जसं जुन्या ऐतिहासिक म्हणजे काळात मी जसं का आलेलो आहे असं मला आता वाटत आहे मित्रांनो. तर हे दरवाजा वगैरे बघा पाहू शकता आणि हे सुद्धा तांबाचे आहेत आणि इजाटा याला नसून ते डायरेक्ट याच्यामध्ये असतात.
तिकडं काय
त्याला आता आपल्याला काही एवढं माहित नाही, तर मी तेवढं थोडक्यात. आणि कोरीव काम सुद्धा हे सर्व हाताने, आताच्या जसं मशीनने करतात त्या पद्धतीने त्यावेळी हातकाम सर्व करत होते मित्रांनो. तर किती रेखीवपणा आहे. आणि हे काय मित्र,
ती खोकर खोकर नाही काय, खाट असते आपल्यासारखी.
हा हा खाट, खोकर खाट ती आहे.
खाट ती.
आणि हा झुला आहे मित्रांनो, तर याच्यावरती आपले पाटील आणि पाटलीन असं बसायच्या आणि निवांत कोण आलं की पाटलांच्या काही तक्रारी काय काय गोष्टी असं चांगल्या वगैरे असायच्या इथे पाटील त्यांच्या बसून निवारण करायच्या. आणि वरती पाहू शकता सर्व, जसं महाल कसा असं तशा पद्धतीनेच वरती सुद्धा आपल्याला वाटतोय. आणि या भिंती सुद्धा आपल्याला म्हणजे कच्च्या म्हणजे असायच्या मातीच्या आणि त्याला सारवायचे सेनानी त्या पद्धतीने आहे त्या मित्रांनो. तर खरंच पाहण्यासारखं आहे. आणि ही आपल्या जसं साड्या आपल्या असतात आजी वगैरे आईच्या, त्या साड्यांमध्ये काही वेस्टेज कपडा असतात राहिलेले, त्यावेळी ते त्याच्यात आतमध्ये टाकायचे आणि शिवायचे आणि त्याची गोदडी बनवायची. तर ही पण सुद्धा म्हणजे गरमीसाठी भरपूर त्यावेळी आताचे जे आपले आहे त्यापेक्षा कितीतरी चांगलं आहे. तर मित्रांनो आणखीन आपण आतमध्ये इथे पाहू शकतो हे वाद्य आहे, हे आपलं पाळणा वगैरे आहे. याच्यामध्ये लहान मुलं पहिली झोपायची. तसंच आता वेगवेगळ्या पद्धतीने त्यावेळी जी दोर असं बांधायचे आणि त्याच्यामध्ये ते असायचं, अशा सर्व आहे. खरंच वरती फळ्या वगैरे आहेत बघा, पाहू शकता मस्त मित्रांनो, असा पाटलांचा वाडा आहे. तर आता आपण पाटलांच्या वाड्यातून बाहेर आणखीन काय काय ते पाहूया. शिवकालीन खेडेगावमध्ये तर आलोच. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे आपल्याला मित्र आपल्या आणि मित्रांनी नाव काय मित्र, तर संतोष आनंद मोरेने सुद्धा आपल्याला थोडा व्हिडिओची करण्यासाठी माहिती आणि त्यातले काय काय गोष्टी आहेत त्याचं जरा शब्दात सुद्धा वर्णन करून सांगितलं आणि ते सुद्धा आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो चला तर मग आणखीन आपण पुढे काय काय आहे ते पाहूया. धन्यवाद.